मोठी अपडेट आपण पाहतोय. विमान पायलट्सबाबत डीजीसीएनं निर्णय मागे घेतलेला आहे. कर्मचाऱ्यांच्या साप्ताहिक सुट्यांचे नियम शिथिल करण्यात आलेले आहेत. डीजीसीएनं पायलट असोसिएशनला त्याबाबत पत्र दिलंय. साप्ताहिक सुट्यांबाबतचे आधीचे नियम आता तात्काळ लागू होणार आहेत. कर्मचाऱ्यांच्या साप्ताहिक सुट्यांचे नियम शिथिल करण्यात आलेले आहे. विमान पायलट्सबाबत डीजीसीएनं जो निर्णय घेतला होता तो आता मागे घेण्यात आलेला आहे. साप्ताहिक सुट्यांबाबतचे आधीचे नियम आता तात्काळ लागू करण्यात आलेले आहेत. दरम्यान ज्याप्रमाणे रेल्वे स्टेशनवर प्रवासी प्रतीक्षा करत मोठ्या घोळक्यानं थांबलेले असतात, तसंच काहीसं चित्र आज देशभरातील प्रमुख विमानतळांवर दिसून आलं. याला कारण आहे Indigo नं घातलेला घोळ. पुणे, रांची, मुंबई आणि दिल्लीसारख्या विमानतळावर प्रवासी खोळंबलेले दिसले. गेल्या तीन दिवसांपासून Indigo ची विमानसेवा विस्कळीत आहेत. अनेक फ्लाईट्स रद्द झालेल्या आहेत. त्यामुळे अचानक सर्व विमानतळांवर गर्दी वाढल्याचं दिसतंय. दरम्यान या सगळ्या प्रकाराबाबत आता Indigo प्रशासनानं दिलगिरी व्यक्त केली आहे. विस्कळीत सेवेबाबत आम्ही प्रवाशांची दिलगिरी व्यक्त करतो असं Indigo च्या वतीनं पत्रक जारी करण्यात आलंय. कामकाज लवकरात लवकर सुरू करण्याचं आश्वासन देतो असंही Indigo प्रशासनातर्फे स्पष्ट करण्यात आलं आहे. आमच्यावर गंभीर ऑपरेशनल संकट आलंय असंही Indigo नं या प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय. आमची टीम मंत्रालय आणि डीजीसीएच्या सतत संपर्कात आहेत. आमच्या प्रत्येक ग्राहकाला आम्ही खरोखरच दिलगीर आहोत आणि आम्ही तुमची काळजी घेऊ, आम्ही मनापासून दिलगीर आहोत असं त्यांनी ग्राहकांना उद्देशून म्हटलेलं आहे. तुमच्यापैकी अनेकांसाठी गेले काही दिवस किती कठीण गेले हे आम्ही समजू शकतो. हे एका रात्रीत सोडवले जाणार नसले तरी सुद्धा आम्ही तुम्हाला आश्वासन देतो की या दरम्यान तुम्हाला मदत करण्यासाठी आणि आमचे कामकाज लवकरात लवकर पूर्वपदावर आणण्यासाठी आम्ही आमच्या क्षमतेनुसार सर्व काही करू असं या पत्रकात म्हणण्यात आलंय. दरम्यान पुणे विमानतळावर राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी, त्यांनी आढावा घेतला. नेमकं काय तिथे दृश्य आहे आपण पाहूयात. आपल्यासोबत राहुल आहे बोलण्यासाठी. राहुल, पुणे विमानतळावर आता काय स्थिती आहे? कारण दिल्ली, इतर ज्या रांची, दिल्ली, मुंबई यासारख्या विमानतळावर सध्या रेल्वे स्टेशन प्रमाणे गर्दी आहे. आता पुण्यामधली काय स्थिती आहे? कारण काल पुण्यामध्ये सुद्धा चार तास एका विमानात प्रवासी अडकून पडले होते.
विनोद, पंचावन्न पैकी चाळीस फ्लाईट रद्द झाल्यात पुण्यातल्या आजच्या, आणि ज्या उर्वरित फ्लाईट आहेत पंधरा, त्या अठरा ते वीस तास उशिराने चालत आहेत.
हम्म हम्म
आणि त्यामुळे ही स्थिती आहे की Indigo च्या काउंटरसमोर लोक उभे आहेत, त्यांना माहिती नाही आहे. नाना पटोलेच्या कुटुंबामध्ये एक लग्न सोहळा आहे, त्यासाठी काही लोकांना नागपूरला जायचं होतं, ते फ्लाईट रद्द झालं, आजचंही रद्द झालं, उद्याचंही रद्द झालं.
हम्म
आणि ह्या ज्या Indigo चे Indigo चे कर्मचारी आहेत त्यांना असंख्य प्रश्न लोक विचारतायत, कारण कुणाला तरी व्यावसायिक कामानिमित्त जायचं होतं, ज्याला बिझनेस मीट म्हणतो आपण, ते त्यांचं रद्द झालं आहे. कोणाचे लग्न सोहळे होते, कोणाला आपल्या मुलाला भेटायला जायचं होतं, काही जण पर्यटक म्हणून परदेशात किंवा परराज्यामध्ये जाऊ इच्छित होते, पण त्यांना हे सगळंच रद्द करायला लागले. हे सगळे Indigoचेच प्रवासी आहेत आणि मी त्यांच्याशी बोललो तर त्यांच्या मनामध्ये राग का आहे, तर त्यांना हे कळत नाहीये की जे आ
आठ हजारची तिकीट बारा हजार करायला लागले. नाही नाही आठ हजारची पन्नास हजारला तिकीट करायला लागले. आठ हजारची तिकीट पन्नास हजारला करायला लागले.
आठ हजाराचं तिकीट
पन्नास हजारला भेटायला लागली पुण्यावरून आता.
तुमचं कुठलं होतं Indigo?
ए पन्नास नाही रे, एक्क्याऐंशी दाखवते सध्या,
हा
एक्क्याऐंशी दाखवतोय, एक्क्याऐंशी हजार दाखवतोय.
एक्क्याऐंशी दाखवते मला सध्या.
कुठे दाखवा मला एक्क्याऐंशी हजार.
आणि अर्ध बघा ऑनलाईन मध्ये
हे काय लगेच दाखवतो, ऑनलाईन ऑनलाईन दाखवते
हे
मी आता
दुसरं एअरलाईन.
बघा आता हा आता विनोद हे लाईव्ह मध्ये
बघितलं पुण्याची स्टार येते.
हम्म
माझी कालची तिकीट कॅन्सल
सामान पण नाही.
हा,
ते there is no luggage.
सामान.
काय, there is no update on the luggage.
पैशांची भुकमारी चालू केली, बाकी काय नाही.
Flight is flight is gone.
flight Cancel करून हे केलं त्यांनी,
People are on the
विनोद हे सगळ्यात
बाकी काय नाही.
ground.
मोठा आरोप करतायत हे लोक की यांचं म्हणणं एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी ला कालची रिटर्नची फ्लाईट.
हा, आठ हजारची तिकीट पन्नास हजारला आहे आता. आठ हजारची तिकीट पन्नास हजार जर पुण्यावरून जायचंय.
हे जरा मला दाखवा, जरा मला हे दाखवा. पण तुम्ही मला आपण लाईव्ह आहोत, काय
दाखव ना, दाखव दाखव, चालू कर रे भाऊ.
Flight flight is
झालंय नेमकं?
हा चालू कर.
cancelled. They are just pushing it ahead.
दोन लाख रुपये नाही भेटले आम्हाला
They are not at all
पण तुम्हाला चहा
ट्रिपचे, मग काय करणार भाऊ?
updating.
Coffee काही विचार?
चहा कॉफी कोण विचारतं?
काय नाही, काय नाही, काय नाही विचारायला
बोलत नाहीत कोणी आतमध्ये.
अरे जेवेल नाही सकाळपासून.
लागलेत, काय
मी शिर्डीहून
They are
विचारायला नाही लागले तो.
आलोय साहेब, शिर्डीवरून आलोय खाली.
not talking to us properly.
हा, काय
They are not talking to us
कुठून कुठे जायचं होतं
विचारत नाहीये, काय नाही.
properly.
तुम्हाला?
दिल्लीला दिल्लीला जायचं होतं.
पुण्यातनं दिल्लीला जायचं होतं. कधीचं फ्लाईट होतं तुमचं?
आमचं परवाचं फ्लाईट होतं पहाटेचं.
मग तुम्ही परवापासून इथं आहेत?
परवापासनं इथे,
अरे बापरे विनोद, हे परवापासून इथे तुम्ही. मी असं
गंभीर गंभीर बाब आहे.
परवापासनं पोस्टपोन परवापासनं पोस्टपोन करतायत ते फ्लाईट.
विचारणं पण अप्रस्तुत आहे की स्नान केलं की नाही म्हणून.
मग कॅन्सल केलं, मग रिस्केड्यूल केलं काल.
हा हा
आम्ही काल रात्र परवा रात्रभर आम्ही एअरपोर्टवरच होतो.
रिटर्न, अरे पण रिटर्न काय करणार भाऊ? चोवीस हजारला तिकीट दुसरी बघितली
हा
परवा रात्रभर
पन्नास हजार, forty six thousand, forty five
पण मी हे
एअरपोर्टवरच राहिलेलो आहे.
thousand.
प्रश्नही तुम्हाला विचारणं चूक आहे की तुम्ही स्नान केलं की नाही म्हणून.
हजार ते पण लावणारच ना.
स्नान करण्याच्या पॉइंटच नाही आहे. There is no possibility at all.
नाश्ता, चहा, जेवण.
काही नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही.
काय नाही, काय नाही विचारायला लागले. काल रात्रीपासून थांबलोय, पाचदा आलोय एअरपोर्ट वरती.
आमचं लगेज सुद्धा हरवलं या लोकांनी.
आमचं लगेज सुद्धा मिळत नाही. हे बघा
लगेजचा
हे बघा, हे
तिकीट बघा,
अपडेटच नाहीये.
विनोद लाईव्ह मध्ये बघा आपण.
हे बघा लाईव्ह मध्ये बघा.
हम्म हम्म
अरे बापरे, हा चौवेचाळीस हजार दोनशे पंच्याण्णव.
आताच आठ हजारला तिकीट घेतली होती, आता तिकीटांचा प्राइस आहे फॉर्टी फोर थाउजंड. फक्त जायचं, फक्त जायचंय. ते तर नॉन स्टॉप फ्लाईट नाहीये, दोन स्टॉप आहेत, दोन स्टॉप
हे हे फारच
दोन स्टॉप,
आहेत.
धक्का. हे बघा
दोन स्टॉप, दोन स्टॉप.
हे बघा, बघा, हा हे काय चाललंय बघा.
मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी हे आव्हान आहे एनडीटीव्ही कडनं. हे काय चाललंय हे बघा, फ्लाईट एकावन्न हजार आठशे पंचावन्न.
एकावन्न हजारला, ते पण वन स्टॉप, दोन स्टॉप, डायरेक्ट फ्लाईट होती माझी जायची.
नाही मला आता तुम्ही ते कट केले, मला अजून दाखवा तुम्ही.
हा हे बघा ना, करतो चालू.
आता कसं आहे विनोद के, हे श्री मुरलीधर मोहोळ यांचा
हम्म
नाही, आणि सामानाचं तर प्रॉब्लेम आहे.
काय झालं तुमच्या पत्नीला? हा थांबा थांबा, आता तुम्ही लाईव्हच आहात तर आता माझाच माईक गेलं. त्यांना काय झालं?
माझी अ, माझी वाईफ आहे. नमस्कार मित्रांनो, माझी वाईफ आठ महिन्याची आहे, ठीक प्रेग्नंट आहे.
हम्म ते दाखवा त्यांना. हा प्रेग्नंट आहेत त्या. हा
मी त्यांना सांगितलं होतं की त्यांनी आम्हाला रिशेड्यूल केली होती फ्लाईट.
हा हा
आम्ही आलो, त्याच्यानंतर आता सरळ म्हणतात आहे की कॅन्सल झाली तुमची फ्लाईट.
हा बरं.
हे काय ॲन्सर नाही ना.
हा
तुम्हाला माहीत आहे की कॅन्सल झाली, ठीक आहे.
हा
तुम्ही आधीपासून तुमचं प्लॅनिंग, तुम्ही जेव्हा रिशेड्यूल करत आहात, आठ महिन्याची प्रेग्नंट आहे, तुम्ही चेक करू शकता.
तुमच्या पत्नी आठ महिन्याच्या प्रेग्नंट आहे.
आपण आम्ही रिशेड्यूलप्रमाणे दोन वाजून पं चाळीस मिनिटाची फ्लाईट होती.
कधी आलात तुम्ही एअरपोर्टवरती?
आम्ही बारा वाजता ठीक एअरपोर्टवर आलो. त्याच्यानंतर त्यांच्याशी चौकशी केली, त्यांनी सांगितलं की तुमची फ्लाईट दोन तासांनी डिले आहे, तर पाच वाजून पस्तीस मिनिटांनी. नंतर अजून चौकशी केली, आता सरळ म्हणतात की कॅन्सल झाली, आठ तारखेपर्यंत होणार नाही.
हे फारच विनोद, याच्यामध्ये
आणि
हम्म
मुरलीधर मोहोळ हे मला मुद्दा कळला तुमचा प्रत्येकाच्या.
अजून मला काय म्हणायचं, आपल्या घरी जेव्हा लग्न होतं तेव्हा आपण सगळं प्लॅनिंग करून करतो, ठीक आहे.
हा हा
तुम्ही जेव्हा रिशेड्यूल करताय म्हणजे तुमचं काहीतरी प्लॅनिंग असेल.
करेक्ट. तर हे प्लॅनिंग कुठं चुकलंय विनोद, मला जे लक्षात आलं तर ते
जेव्हा प्लॅनिंग जर तुम
हम्म
डीजीसीएने जे मगाशी तू सांगितलं ते दोन नियम जे होते त्याची आत्ता अंमलबजावणी सुरू झाली आणि आठवड्याचे जे तास पुनर्निश्चित केले गेले त्याच्यात गोंधळ झाला आणि जे इंटरनल कम्युनिकेशन आहे त्याच्यामध्ये त्यांनी मान्य केलं आहे की आपल्याकडे गोंधळ झाला आहे.
हम्म.
पण हे असे तिकीट ऐंशी हजार पंच्याऐंशी हजार आणि ही सगळा ही सगळी रांग जी आहे ते दिसते आहे की लोक चिडलेले आहेत आणि त्यांना काय कर. तुमचं पण Indigo च का? काय झालं तुम्हाला?
अ, कल क्या हुआ था एक्चुअली, कल मेरा फ्लाइट था to Goa, Goa to Bangalore, so connecting flight था, तो उसमें अ, गोवा वाला फ्लाइट बहुत ज़्यादा लेट हो गया, तो मेरा कनेक्टिंग फ्लाइट भी छूट जाता, तो इसीलिए मैंने बोर्ड नहीं किया था.
हम्म.
उसके बाद से बैगेज का बैगेज लोग मिल नहीं रहा था वही.
आणि हे पण एक महत्वाचं आहे, सगळ्यांचे बॅगेजचे इश्यू झालेत.
हम्म.
हा, सबका इश्यू लगता है मुझे बैगेज का हुआ है.
हाँ, बैगेज की सबकी इशू, हाँ, सबकी इशू हुई है बैगेज में, तो बैगेज अभी तक मिला नहीं, उसी के लिए इंक्वायरी के लिए आया है.
आलात तुम्ही? हाँ, आपका भाई same. Sir, what is your problem?
I'm trying to get to Cochin.
हाँ, you want to go to Cochin.
Trying to get to Cochin.
So from how many hours you been stranded here?
Oh, only twenty minutes.
Twenty minutes only. Do you have any information that when your flight is about to fly?
I know it's cancelled.
Sorry, one hour cancel.
I know it's cancelled.
So हे अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत विनोद, सगळ्याकडे सगळ्या कहाण्याच आहे सांगण्यासारख्या.
हम्म.
आणि वाईट काय आहे की इथे दोनच स्टाफ आहेत. हे जरा बघा, हे Indigo चे स्टाफ आहेत. या सगळ्या लोकांना अनंत प्रश्नांची उत्तरं द्यावी लागत आहेत, त्यांनाही मान वर करून बोलायचंय. बघा, हे दिसतंय तुम्हाला की त्या ज्या कोणी दोन कर्मचारी आहेत त्यांना इतक्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागत आहेत. आतमध्ये जर तुम्ही बघितलं विनोद, तर आतमध्ये पण खूप असा, माझा एक मित्र आहे विवेक गोडबोले नावाचा, तो टाटा टाटा कन्सल्टन्सीमध्ये आहे आणि तिथे हे बघा ते काय ऐकलंय,
हम्म. हम्म.
काही मला तुम्हाला सांगता येत नाही नाहीये असं ती सांगतायत. आप कहाँ से कहाँ?
मेरे को लगेज ही नहीं मिला है दो दिन से.
लगेज ही नहीं मिला है, दो दिन से लगेज नहीं मिला है, तो यहीं छोड़ जाते हैं, अभी क्या करें, अब यहीं छोड़ जाना है.
<laughs> हाँ, वही करना है अभी, let's see. हम्म.
अरे कमाल आहे, तुमचं पण तेच का सगळ्यांचं?
हो, सेम.
भाई किसका लगेज का इश्यू है, थोड़ा हाथ ऊपर करिए. लगेज का इश्यू किसका है, थोड़ा हाथ ऊपर करिए. हाँ, पीछे देखिए, सबका हे सगळ्यांचा लगेजचा इश्यू आहे आणि हे
ये देखो, इधर है.
हम्म.
गंभीर आहे.
हो, आम्ही ट्रस्ट करतो एनडीटीव्हीला, जरा ट्रस्ट करून तुम्ही काहीतरी करून द्या त्यांचं.
हो, आम्ही आता लाईव्हच आहोत ना एनडीटीव्हीवरच. असं आहे की याच्यामध्ये बारा तासापेक्षा अधिकच्या लोक थांबलेली आहेत आणि मूळ मुद्दे मला तीन चार लक्षात आले. फ्लाईट फ्लाईट रिशेड्यूल झाल्यात, पण तिथे त्यांना चहा, कॉफी, पाणी काहीतरी दिलं पाहिजे. एक लगेजचा प्रचंड प्रॉब्लेम झाला आहे आणि कुणाकडेच नेमकं उत्तर नाहीये विनोद की नेमकं काय होणार आहे.
हम्म.
आज नाना पटोलेंच्या घरी जे लग्न होतं त्याच्यासाठीचे बरेचसे वऱ्हाडी होते, कोणाचे बिझनेस मिटिंग्स होत्या, त्या सगळ्या कॅन्सल झाल्यात. अनेक वयोवृद्ध माणसं होती जी आता परत गेलेली आहेत. लोकांचा संताप आहे, तीव्र संताप आहे आणि ते आता Indigo ला सोडून सरकारला प्रश्न विचारतात की तुम्ही याच्यात काय केलंय. विनोद.
अगदी अगदी राहुल, जशी पुण्यामध्ये स्थिती आहे तशीच नागपूरमध्ये सुद्धा स्थिती आहे. आपण थेट जाऊयात, आपले प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर आपल्यासोबत नागपूरहून जोडले जातात. प्रवीण, नागपूरमध्ये काय स्थिती आहे?
मध्ये दहा पेक्षाही जास्त विमानं रद्द झालेली आहेत. त्यामुळे नागपूरहून विमान पकडण्यासाठी मध्य प्रदेशापासून लोक येतात, छत्तीसगड पासून येतात, कारण की एकमेव हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे या परिसरातलं. अमरावती गोंदिया तर आहेच, पण नागपूर मध्ये विमान पकडायला दुरून दुरून लोक येतात. पण या सगळ्यांना गेल्या दोन दिवसापासून त्रास होत आहे. गर्दी मी तुम्हाला दाखवतो. आणि आता नागपूर विमानतळावरची आपण स्थिती जर पाहिली तर आता या ठिकाणी पाय ठेवायला सुद्धा या काउंटरवर जागा नाहीये आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोक जे आहे ते इथे आलेले आहे.
हम्म हम्म
गर्दी जर आपण पाहिली तर मी गर्दी तुम्हाला एकदा पुन्हा एकदा दाखवतो की हे काउंटर जे आहे या काउंटरवरती लोक जे आहे रेल्वे स्टेशनवर जशी गर्दी असते तशी तिथे गर्दी आहे.
हम्म
हे Indigo चं या ठिकाणी हे जे काउंटर आहे या परिसरामध्ये लोक येत आहेत की आम्ही जे तिकीटं काढली आहे त्या तिकिटाची भरपाई कशी होणार आहे, दुसरं तिकीट आम्हाला केव्हा मिळणार आहे आणि विमान उपलब्ध केव्हा होणार आहे. त्यामुळे आता या परिसरामध्ये कालपासून लोक आहे, मध्य प्रदेशातूनही अनेक लोक अडकून पडले होते. यासोबतच ज्यांचं बल्क बुकिंग आहे किंवा हज यात्रा असेल त्या संदर्भामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं या ठिकाणी गैरसोय आहे. हज यात्रेसाठी ज्या लोकांना जायचं होतं त्यांना मुंबई पोहोचायचं होतं, पण मुंबईत न पोहोचता आल्यामुळे थेट ट्रॅव्हल्स इथे ते लोक घेऊन आले आणि ट्रॅव्हल्समध्ये बसून मुंबईपर्यंत गेले आणि नंतर त्यांना हज यात्रेला जावं लागलं. त्यामुळे आता गर्दी आपण पाहू शकतो की इथे लोक विचारतात आठ हजार दहा हजार रुपये तिकीट काढलं आणि त्यानंतर आता तिकीट काढून सुद्धा नव्यानं तिकीट काही मिळत नाहीये आणि काही सोय होत नाहीये. चहा कॉफीच्या पलीकडे कोणतीही सोय आहे दिली नाहीये असं म्हणणं आहे. त्यामुळे काही प्रवासी इथे दिसत आहेत जे लगेज घेऊन इथे वाट पाहत आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नाराजी जी आहे ती आहे लोकांमध्ये. आणि जोपर्यंत पायलट उपलब्ध होणार नाही तोपर्यंत ही जी व्यवस्था आहे ती सुधारणार नाही असं Indigo चं म्हणणं आहे. पण पायलट जे आहेत ते पायलट उपलब्ध होत नाहीये. त्यामुळे पायलट उपलब्ध होत नसल्यामुळे अनेक ठिकाणी म्हणजे शेकडो जे अशा पद्धतीने उड्डाणं जी आहे ती रद्द झालेली आहे. आणि नागपूरमध्ये आपण पाहू शकतो की इथे जे प्रवासी आहेत त्यांना वाट पाहण्यापलीकडे कुठलीही या परिसरामध्ये इथं आता काही ऑप्शन नाहीये, पण त्यांना उत्तरं सुद्धा व्यवस्थित दिली जात नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म अगदी प्रवीण, जशी स्थिती नागपूरमध्ये आहे तशीच बहुतांश विमानतळांवर आहे. आणि आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी येते ती म्हणजे विस्कळीत विमानसेवेचा फटका नाशिकमधल्या काही प्रवाशांना बसला आहे. इंडोनेशियामध्ये नाशिकचे काही पर्यटक अडकलेले आहेत. हे प्रवासी गेल्या काही तासांपासून एअरपोर्टवर ताटकळत उभे असल्याचं कळतंय. एअरलाइन्सकडून कोणतीही सूचना मिळत नसल्याची या प्रवाशांची तक्रार आहे. नाशिकचे जवळपास एकशे साठ प्रवासी हे बालीमध्ये, इंडोनेशियाच्या बालीमध्ये त्या विमानतळावर अडकलेले आहेत.
आता इथं बालीमध्ये सगळे अडकलेलो आहोत. साधारणतः एकशे साठ पॅसेंजर्स आहे इथे, वेगवेगळ्या राज्यातून आलेले आहेत, ते सगळे अडकलेले आहेत. गेल्या दोन ते तीन संडे पासून या सगळे प्रॉब्लेम चाललेले आहेत. आणि इथे Indigo एअरलाईन्स त्यांची एक टॅगलाईन आहे, जे मी गुगलवरून काढलेली आहे, on time all the time. हे असं हे असं त्यांची टॅगलाईन आहे. हे त्याच्यावरती कायम आहेत का नाही हा मोठा प्रश्न आहे. आता आता याच्यामध्ये एक नमूद करावं असं वाटतं की महिला असतील, लहान मुलं असतील, हे सगळे इथे त्रासलेले आहेत. लहान मुलांना इतका त्रास झालेला आहे. एअरपोर्ट अथॉरिटीकडनं अजिबात आपल्या नागरिकांना सुविधा उपलब्ध झालेल्या नाही. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथे इतके चेकिंगचे दाखवा तिकडे, तर चेकिंगचा इतका इश्यूज आहे की तिथं सगळ्या महिला आणि पुरुष सगळे तिथे थांबलेले आहेत. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की इथे एसी आणि याच्यासाठी सुद्धा अजिबात सुविधा केलेली नाही. जेवणाचे इतके प्रॉब्लेम्स आहेत. गेल्या चोवीस तासापासून आम्ही सगळे इथे अडकलेलो आहोत आणि याच्यासाठी आमचे मंत्री महोदय काय करताय हे माहिती नाही, त्यांना कल्पना आहे का नाही याची माहिती नाही. सरकार काय करतंय याच्याबद्दल फार गांभीर्यतेने बघितलं गेलं पाहिजे. ते त्यांच्यामध्ये त्यांच्या या गोष्टींमध्ये बदल करतात, पण हे सर्वसामान्य नागरिकांना कळेल हे कसं कधी कळेल आम्हाला? आम्ही इथं बाहेर देशात अडकलेलो आहोत. चोवीस तास झाले आम्ही, अठ्ठावीस तास आता झालेले आहेत आम्ही इथं आहोत. गेल्या गेल्या सहा अजून सहा ते आठ तास आम्हाला इथं वाट बघायची आहे. आम्हाला इथं कुठलीही सुविधा होत नाहीये. तुम्ही कृपया करून देशातल्या सर्व मंत्री महोदयांना हे कळलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही इथं तुम्हाला व्हिडिओ करून पाठवत आहोत.
भारत सरकारला हे सगळे प्रवासी आवाहन करतायत की आमची लवकरात लवकर या विमानतळावरून सुटका करा करा. इंडोनेशियाच्या बाली विमानतळावरची स्थिती आणि याच संदर्भात बोलण्यासाठी एकूण मुंबईमध्ये काय स्थिती आहे हे पाहण्यासाठी आपण जुई जाधव आमच्या प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. जुई, जसं नागपूरमध्ये आपण पाहिलं, पुण्यामध्ये पाहिलं आणि आता इंडोनेशियामधनं पण आपण काही प्रवाशांच्या प्रतिक्रिया पाहिल्या, मुंबईमध्ये काय स्थिती आहे?
विनोद सर, आपण पाहतोय की Indigo एअरलाइन्सचा गेल्या काही दिवसांपासून खूपच मेजर असा इश्यू सुरू आहे. त्याचा फटका हा प्रवाशांना बसतोय. मी सध्या उभी आहे मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज या एअरपोर्टवर आणि आपण इथे पाहतोय की प्रवाशांची जी गर्दी आहे ही वाढत चालली आहे. हे Indigo एअरलाइन्सचं तिकीट काउंटर आहे आणि तिकीट काउंटर बाहेर आपण प्रवाशांची गर्दी पाहतोय. आपण प्रवाशांची काही संवाद साधूया. अ, दादा, काय सांगाल तुम्ही? अ, Indigo एअरलाइन्सचा इश्यू सुरू आहे, किती तास झालं तुम्ही लाईनमध्ये उभे आहात, काय मागणी आहे?
Uh, I'm sorry, I don't speak Marathi. I can speak in English.
What is the exactly problem and what are they saying? Uh, like on behalf from Indigo Airlines, what are they saying to the passengers?
I don't know yet. I think all the flights have been cancelled. And I'm still waiting for about two and a half hours on, in the queue now.
Where are you from? You're from India, Mumbai?
I'm original, uh, originally from Mauritius, but I live in Switzerland. Yeah.
So how is your experience now over here?
Not good. <laughs>
त्यांच्या एक्सप्रेशनवरूनच आपल्याला कळते की नेमका त्यांचा काय अनुभव आहे. आपण अजूनही प्रवाशांशी जाणून घेऊया. अ, क्या कहना चाहेंगे आप, कितने घंटों से लाइन में खड़े हैं और Indigo का क्या कहना है पैसेंजर्स से?
Indigo के पास कोई जवाब नहीं है एंड मैं एटलीस्ट दो घंटे से खड़ा हूँ.
आपको कहाँ जाना था?
मैं जाके आ गया वापस. मेरा सब अ, मैं यहाँ से अ, अहमदाबाद गया था तीन तारीख को. अहमदाबाद से आगरा का फ्लाइट मिस हुआ और मेरा बैग्स अटक गया वहाँ पे और कोई फ्लाइट वापस नहीं मिला मेरे को.
तो आपके अभी लगेज के लिए आप रुके हुए हैं?
करेक्ट.
अगदीच आपण पाहतोय विनोद सर की काही प्रवासी जे आहेत ते तिकीटसाठी थांबले आहेत, काही प्रवासी आपल्या अ, लगेजेससाठी थांबले आहेत. आपण पाहतो की तिकीट काउंटरवर गर्दी प्रवाशांची झाली आहे. काही प्रवासी हे आपलं तिकीट परत करण्यासाठी देखील उभे झालेले आहेत. इथेही काही अ, प्रवासी आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेण्याचा पूर्णपणे प्रयत्न करूया. अ, क्या कहना चाहेंगे, इनका क्या कहना है और आपको कहाँ जाना था, आप एक्झॅक्टली इस लाइन में किस लिए?